एजन्सी आल्या पीएमसी आली आहे पीएमआरडी आली आहे अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही पीएमसी पीएमआरडी त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत त्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि टॉप प्रायोरिटी कशी देता येईल आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत काही शंका पण सर पर्रिकर सर जसे दिवसा कधी फिरायचे राहतात तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असताना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही अँबुलन्समध्ये मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला गरज नाही की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगितलं इंटरव्ह्यू नाही सर असं आम्हाला म्हणायचं नाही फक्त इतकं इरिटेड झालेलं आहे की राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे खरं तो आता कॉर्मन पी एम सीकडे हॅन्ड ओव्हर केला पाहिजे आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणात राहायला आलेले आहेत भागातनं त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे कारण ते पी एम सी आणि पी एम आर डी असं ते त्रांगड निर्माण झालेलं आहे

बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणता आता पीएमसीनं सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही कडे द्या ना तुम्ही कशात तुमच्या हातात ना ठेवली नाही ना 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 पूर्वी झालं पूर्वी चूक झाली दुरुस्त करा मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करता येईल मला नाही हे नको असं तुम्ही जे काही टॅक्स तुम्ही जे शुल्क घेतात नागरिकांकरन शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेत आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या काय चुकीचं आहे त्यांचं काय शुल्क घेतात मंथली हा एक मिनिट कबिस्तर साहेब बोलतो एकच इसू आहे काय डीपी मध्ये